नमस्कार, आपण पाहत आहात आपला मराठवाडा डिजिटल न्यूज. बातमी आहे लोहा कंधार तालुक्यातील एका यशस्वी युवा उद्योजकाची. हे युवा उद्योजक आहे श्री नितीन वसंतराव कोंडावार. पदवीधर असलेले हे उद्योजक धार्मिक कार्यासह सोशल मीडियावर देखील तेवढेच अपडेट असतात. अगदी कमी कालावधीमध्ये लोहा कंधार तालुक्यासह आपल्या मनमोकळ्या स्वभावाने संपूर्ण नांदेड जिल्ह्यात आपली वेगळी ओळख निर्माण करणारे श्री नितीन कोंडावार यांचा आज वाढदिवस. त्यांच्या वाढदिवस अभिष्टचिंतन निमित्त आपला मराठवाडा डिजिटल न्यूज सर्व टीमसह शेकडो मित्रपरिवार, व्यापारी आणि वेगवेगळ्या माध्यमातून शुभेच्छा दिल्या आहेत. श्रीनिवास home appliances, Shrinivas AC function hall, Radhai मंगल कार्यालय, गोविंदराज इंडस्ट्रीज अँड ट्रेडिंगसह प्लॉटिंगचा बिझनेस देखील आहे त्यांचा. वाढदिवसानिमित्त माजी आमदार तथा शिवसेना संपर्क प्रमुख रोहिदासजी चव्हाण, शिवसेना महाराष्ट्र राज्य संघटक एकनाथ दादा पवार, माजी नगरसेवक संभाजी पाटील चव्हाण, मोतीराम पाटील पवार, सामाजिक कार्यकर्ते भारत पाटील पवार, माजी नगरसेवक शरफुद्दीन शेख, चंद्रकांत कोंडावार, माजी जिल्हा परिषद सदस्य बालाजी परदेशी, लोहा शिवसेना शहर प्रमुख खंडू पाटील पवार, गजू पाटील पवार, त्यांचे खास सहकारी प्लॉटिंगचे किंग प्रशांत शावकार पातीवार, हरिभाऊ शेट्टे, दत्ताभाऊ शेट्टे, ॲडव्होकेट वरपडे साहेब, राजूभाऊ शेट्टे, रुद्रा पाटील भोसकर, सतीश आणेराव, संपादक गजानन दांगटे, पत्रकार माधव ससाने, गोविंद वड, हनुमंत पांचाळ, संतोष कांजले, केतन कोंडावार, नागेश शेट्टे, रामेश्वर स्वामी अशा अनेक मित्र परिवारातील सदस्यांनी अनेक माध्यमातून त्यांना शुभेच्छा दिल्या. साधारण परिस्थितीवर मात करत एक यशस्वी उद्योजक झालेले बर्थडे बॉय श्री नितीन शेठ कोंडावार यांना आपला मराठवाडा डिजिटल न्यूज टीमतर्फे सन्मानचिन्ह देऊन त्यांना पुढील कार्यात शुभेच्छा देण्यात आल्या. आमचा हा उपक्रम आपणास कसा वाटला, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा. आपला मराठवाडा डिजिटल न्यूज लाईव्ह.